महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग महामंडळामार्फत मध केंद्र योजना मधमाशी पालन संपूर्ण राज्यात कार्यान्वित झाली आहे. या योजनेद्वारे मध उद्योगाचे मोफत प्रशिक्षण, साहित्य स्वरूपात 50% अनुदान, शासनाच्या हमीभावाने मध खरेदी आणि विक्री, विशेष छंद प्रशिक्षणाची सुविधा, मधमाशा संरक्षण व जनजागृती आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी पात्र व्यक्ती व संस्थांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. यासाठी जास्तीत जास्त शेतकरी, कातकरी, बेरोजगारांनी 20 जुलै 2024पर्यंत अर्ज करावेत, असे आवाहन ग्रामोद्योग अधिकारी यांनी केलेलं आहे. योजनेतील प्रमुख उद्दिष्ट आणि पात्रता काय माहिती आहे का? वैयक्तिक मधपाळ योजना. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार साक्षर असावा. स्वतःची शेती असल्यास प्राधान्य व वय 18पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. केंद्रचालक प्रगतिशील मधपाळ योजना. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वैयक्तिक केंद्रचालक असावा. शैक्षणिक पात्रता किमान 10वी पास असावी. वय 21पेक्षा जास्त असणे गरजेचं आहे. अशा व्यक्तीच्या नावे अथवा त्या व्यक्तीच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे किमान 1 एकर शेती जमीन असणे व भाडे तत्वावर घेतलेली जमीन लाभार्थ्यांकडे मधमाशी प्रजनन व मद्य उत्पादनाबाबत लोकांना प्रशिक्षण देण्याची क्षमता, सुविधा असणे गरजेचं आहे. केंद्र चालक संस्था योजनेचा लाभ घेण्यासाठी संस्थाकृत योजनेच्या लाभार्थ्यांची निवड प्रक्रियेनंतर प्रशिक्षण पूर्ण मध व्यवसाय सुरू करण्यासंबंधी मंडळास बंद पत्र लिहून देणे ठिकाणी प्रशिक्षण घेणे अनिवार्य आहे. अधिक माहितीसाठी जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी यांचे कार्यालय, प्रशासकीय इमारत यांना भेट द्यायचं आहे. नांदेड रोड, हिंगोली. मोबाईल नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण पत्ता देतो आहे, त्या पत्त्यावरती तुम्ही संपर्क साधायचा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.